ऋतुमानाप्रमाणे येणारे हंगामी फळे खाणे हे आरोग्यासाठी लाभदायक ठरत असते. उन्हाळ्याचे दिवस येताच अनेकजण आंब्यावर ताव मारतात. उन्हाळ्याचे 3 महिनेच हे फळ बाजारात मिळत असल्याकारणाने सगळेच लोक या दिवसात मिळेल इतका आंबा खाऊन घेतात. मात्र आंबा हा उष्ण पदार्थ असल्यामुळे तो खाल्ल्यावर अनेकांच्या आरोग्याबाबतीत तक्रारी येऊ लागतात. अशावेळी आंबा नव्हे तर कच्ची कैरी खाण्याचे आपल्या आरोग्याला अनेक फायदे आहे, असे तज्ज्ञ सांगतात. कच्ची कैरी खाणे अनेकांना आवडते, पण ती आंबट असल्याने दात आंबतात, खोकला लागतो असे अनेकांना होते. त्यामुळे कच्ची कैरी खायला अनेकजण टाळतात. मात्र कैरी खाण्याचे फायदे आणि खाण्याची पद्धत योग्य असली तर त्याचे आरोग्याला काहीही साईड इफेक्ट होत नाही. कैरीमध्ये व्हिटॅमिन सी असते. व्हिटॅमिन सीमुळे इम्युनिटी म्हणजेच रोगप्रतिकार शक्ती वाढते. त्यामुळे तुम्हाला जर शरीरातील इम्युनिटी वाढण्याची असेल तर तुम्ही कैरी खाऊ शकता. कैरीमध्ये कॅरोटीनाइड मोठ्या प्रमाणात असते, ज्यामुळे कॅन्सर होण्याचा धोका कमी होतो. कैरीमध्ये व्हिटॅमिन बी आणि फायबर असते, जे हृदयाच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. त्यामुळे कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होण्यास मदत होते, ज्यामुळे ब्लड सर्क्युलेशन म्हणजे रक्तसंचार योग्य पद्धतीने होतो. परिणामी हृदयविकाराचा धोका कमी होतो. कैरी खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते. अपचन किंवा बद्धकोष्ठता यासारख्या समस्या जाणवत असतील तर तुम्ही कैरी खाऊ शकता. PDMC येथे आहार तज्ज्ञ म्हणून कार्यरत डॉक्टर उज्ज्वला ढेवले यांनी या संदर्भात अधिक माहिती देण्यासह दिली प्रतिक्रिया.
नमस्कार, मी डॉक्टर उज्ज्वला ढेवले, आहारतज्ज्ञ, डॉक्टर पंजाबराव देशमुख मेडिकल कॉलेज, Amravati. सध्या ऋतूनुसार या ऋतूमध्ये बाजारपेठेमध्ये कैऱ्या भरपूर प्रमाणात आलेल्या आहे. सगळ्यांना प्रश्न पडतो आहे आणि बरेच लोक विचारतात आहे की कैरी खायची की नाही, कारण कैरी आंबट असतं, ती दात आंबतं किंवा खोकला होतो, यासारख्या समस्या येतात. तर कैरी रोजच्या आहारात असावी का? तर कैरीमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी आहे, जी रोगप्रतिकारशक्ती वाढवतं. व्हिटॅमिन A, K, B6 हे व्हिटॅमिन्स आहे. परत फोलेट आहे, जे आपलं पाचकरस वाढवतो. याच्यामध्ये अमायलेज हा एक पाचक एन्झाईम आहे, जो तुमची पाचन संस्था निरोगी करतं. त्याचप्रमाणे यामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम आहे, जी तुमचे हृदय रक्तप्रवाह चांगला करतो. यामध्ये बरेच अँटीऑक्सिडंट आहेत. मॅग्नेटेक्स म्हणून एक अँटीऑक्सिडंट आहे, जो तुमचं हृदय निरोगी ठेवण्यास मदत करतं. यामध्ये तुम्ही कैरीचं प्रमाण जर योग्य प्रमाणात घेतलं तर कैरीचा आपल्यासाठी निश्चितच फायदा होईल, कारण कैरीमध्ये जे व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स आहेत ते तुमचे आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी मदत करतं. कैरीच तुम्ही बघितलं असेल की बाजारात या ऋतूमध्ये कैरीचे भरपूर पदार्थ मिळतात, जशी लोणची आहे, पन्हं, कैरीचे साखर आंबा, गुळ आंबा, मुरांबा या पदार्थांमध्ये साखरेचे प्रमाण जास्त असते, तर ते त्याचा घातक परिणाम होऊ शकतो. तर साखरेचे प्रमाण कमी करून योग्य पद्धतीने जर कैरी तुम्ही आहारात घेतली तर ती तुमच्या आरोग्यासाठी चांगली लाभदायक ठरू शकेल. कैरीमध्ये तुम्ही साखरेऐवजी गूळ किंवा खडीसाखर घालून तुम्ही कैरीचं पन्हं किंवा कैरीचे पदार्थ जर घेतले तर ते पण आरोग्याला फायदेशीर होईल. आंब्यापेक्षा आंबा हा उष्ण असतो, पण कैरी ही थंड असल्यामुळे या ऋतूमध्ये आपली पाचनक्रिया वाढवण्यासाठी ती जास्त लाभदायक ठरतं. बाजारात ही आता 1 ते 1.5 महिना अवेलेबल आहे. नंतर आंबे येतील. आता सध्या आंबे आलेले आहेत, पण कैरी सध्या बाजारात मिळते आहे. तर या ऋतूमध्येच कैरी मिळतं. नंतर वर्षभर तुम्ही कैरीची लोणचं आणि पदार्थ खाता, त्यापेक्षा आता जे पोषक घटक कैरीमधले आहे ते आता फ्रेश कैरीमधून मिळू शकते. म्हणून रोजच्या आहारामध्ये कैरीचा वापर तुम्ही करू शकता. तुम्ही आंबा डाळ किंवा कैरीची चटणी यांनीसुद्धा तुमच्या जेवणाला अजून रुचकर बनवून पाचकरस वाढवू शकता व आपलं पचनक्रिया सुधारू शकता. कैरीमध्ये डिटॉक्सिफिकेशनचा पण एक घटक आहे, जी आपली बॉडी डिटॉक्स करायला मदत करतं. म्हणून कैरी रोजच्या आहारात घ्या, योग्य प्रमाणात घ्या व व्यवस्थित घ्या, तर ती नक्कीच आरोग्यासाठी फायदेशीर ठरेल.